सर्व कर्मचारी वर्गांना माझा नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह, जो व्हिडिओ शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्याशी निगडीत आहे, असा एक नवीन व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही जर सबस्क्राईब केला असेल तर आपलं खूप खूप धन्यवाद आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या ओळखीच्या कर्मचाऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करावा ही आपणास विनंती. पाहूया मग आपला आजचा हा व्हिडिओ. आजचा आपला व्हिडिओ हा नवीन शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे शिक्षण सेवकांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. शालार्थ ID संदर्भात शासनाने जो एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयासंदर्भात महत्त्वपूर्ण सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर आणि परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती. सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. आपण पाहत आहोत विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई विभागाचे हे परिपत्रक आहे. दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी माननीय शिक्षण उपसंचालकांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मुंबई विभागातील सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक जे सर्व मान्यताप्राप्त अनुदानित उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे हे प्राचार्य किंवा मुख्याध्यापक असणार आहेत, त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. हा परिपत्रक त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. आपण पाहत आहोत माननीय शिक्षण आयुक्त यांचे जे पत्र आहे 20 एप्रिल 2019 या पत्रान्वये हा निर्णय यांनी जाहीर केलेला आहे. बघूया नेमकं काय निर्णय आहे. उपरोक्त विषयाबाबत संदर्भित पत्रान्वये माननीय आयुक्त शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी नवीन शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ प्रणालीमध्ये नावाचा समावेश होण्यास व वेतन मिळण्यास विलंब होत असल्याने प्रस्ताव तातडीने निकाली काढण्याकरिता पुढील प्रमाणे निर्देश दिलेले आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय माननीय शिक्षण आयुक्तांनी घेतलेला होता. आता एखादा कर्मचारी जेव्हा लागतो, तो शिक्षक असू दे किंवा शिक्षकेतर कर्मचारी असू दे, जेव्हा शिक्षक नवीन लागतात तेव्हा त्यांना 3 वर्ष शिक्षण सेवक करावं लागतं. त्यांची मान्यता भेटल्यानंतर, अप्रुव्हल त्यांना भेटल्यानंतर सुद्धा शालार्थ ID मिळणं हे क्रमप्राप्त ठरतं, हे कंपल्सरी असतं. अप्रुव्हल मिळाल्यानंतर सुद्धा DYD लेवलला शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावरती या शालार्थ ID मिळण्यासाठी बराच विलंब लागत होता. म्हणजे अगदी शिक्षणसेवक पूर्ण झाले किंवा पहिली मान्यता भेटल्यानंतर, डिपार्टमेंटचा अप्रुव्हल भेटल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी शालार्थ आयडी मिळण्यासाठी फार विलंब होत होता, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांचे वेतन सुरू होत नव्हते. अनेक नवीन शिक्षण सेवकांना, कर्मचाऱ्यांना पगाराविना कामकाज करावं लागत होतं. याचीच दखल घेऊन माननीय शिक्षण आयुक्तांनी हा निर्णय घेतलेला होता की जे शालार्थ आयडीची जी प्रणाली, जे ID मिळण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती तातडीने निकाली करावी, सर्वांना शालार्थ आयडी लवकरात लवकर मिळावं यासाठी त्यांनी खालीलप्रमाणे निर्देश दिले, ते बघूया आपण. अनुदानित शाळेतील शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यास मान्यता दिल्यानंतर, म्हणजे त्यांचा अप्रुव्हल निघाल्यानंतर शालार्थ क्रमांक मिळण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शाळा कनिष्ठ महाविद्यालयांकडून वेतन पथकास सादर करण्यात येतो व त्यानंतर शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांच्यामार्फत सक्षम अधिकाऱ्याकडे शालार्थ क्रमांकासाठी सादर करण्यात येतो. सदर प्रक्रियेमध्ये सादरीकरणाच्या टप्प्यामध्ये वाढ झाल्याचे विलंब होत असून विलंब होत असून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन मिळण्यासाठी विलंब होतो. थोडक्यात यापूर्वीची प्रक्रिया आपण समजून घेऊया. वैयक्तिक मान्यता भेटल्यानंतर शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय शालार्थ क्रमांक मिळण्यासाठी वेगळा प्रस्ताव सर्वप्रथम शिक्षण निरीक्षक कार्यालयातील वेतन पथक कार्यालयास ते सादर करत होते. त्यानंतर वेतन पथकाकडून तो प्रस्ताव शिक्षण निरीक्षक यांच्याकडे पाठवला जात होता आणि शिक्षण निरीक्षक कार्यालयामार्फत नंतर तो प्रस्ताव सक्षम अधिकारी जे शिक्षण उपसंचालक कार्यालयातले आहेत त्यांच्याकडे हा सक्षम अधिकाऱ्यांकडे शालार्थ क्रमांकासाठी हा प्रस्ताव सादर केला जात होता. या तीनही माध्यमातून तीनही स्तरावरती साहजिकच शालार्थ आयडी मिळण्यासाठी फार विलंब होत होता. त्यामुळे शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळत होतं त्यासाठी सुद्धा विलंब होत होता. म्हणूनच आता कुठेतरी या ठिकाणी आता एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय बघतोय आपण. मान्यता देणाऱ्या प्राधिकाऱ्याने वैयक्तिक मान्यता निर्गमित करताना शालार्थ क्रमांक मिळण्याबाबतचा प्रस्ताव शासन निर्णय दिनांक 20/3/2019 मधील नमूद सक्षम प्राधिकाऱ्याकडे सादर केल्यास सादरीकरणाचे टप्पे कमी होऊन शालार्थ क्रमांकाबाबतची प्रकरणे तातडीने निर्गमित करण्याच्या दृष्टीने मदत होऊ शकेल असे नमूद केले आहे. तरी याबाबत वरीलप्रमाणे आपल्या स्तरावरून उचित कारवाई करण्याचे निर्देश माननीय शिक्षण उपसंचालक यांनी दिलेले आहे. थोडक्यात जेव्हा वैयक्तिक मान्यतेसाठी प्रस्ताव डिपार्टमेंटकडे सादर केला जातो, शिक्षण विभागाकडे सादर केला जातो, त्याच वेळेला शालार्थ क्रमांक मिळण्याबाबतचा सुद्धा प्रस्ताव सादर करण्यात यावा असे कुठेतरी ठोस निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे साहजिकच हे जे टप्पे आहेत ते टप्पे कमी होऊन लवकरात लवकर शालार्थ क्रमांक मिळण्याची प्रक्रिया पार पाडता येईल. अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. विशेषतः जे नवीन शिक्षक लागलेले आहेत, ज्यांचं शिक्षण सेवक आहे, सध्या कालावधी सुरू आहे, पहिली मान्यता भेटलेली आहे आणि ते शालार्थ क्रमांकाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांचे वेतन थांबलेलं आहे. ऑलरेडी शिक्षण सेवकाचं मानधन किती असते याची कल्पना आपल्याला माहिती आहेच ऑलरेडी. अगदी तुटपुंज्या पगारावरती, वेतनावरती आपले शिक्षणसेवक बांधव जे आहेत ते काम करत असतात. मात्र तोही पगार मिळवण्यासाठी त्यांना फार स्ट्रगल करावा लागतो, फार वाट बघावी लागते, प्रतीक्षा करावी लागते. अशा परिस्थितीमध्ये हा घेतलेला निर्णय खरंच कौतुकास्पद आहे.
तरी आपण वेट अँड वॉच करणं गरजेचं आहे. जरी या प्रकारे निर्णय घेतला असेल, त्याची अंमलबजावणी ग्राउंड लेवलला होणं गरजेचं आहे. शिक्षण सेवकाचा शालार्थ ID क्रमांक हा लवकरात लवकर तातडीने मिळावा यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. पाहणं गरजेचं ठरेल या निर्णयाचा किती आपल्या कर्मचाऱ्यांना फायदा होईल, याची अंमलबजावणी किती चांगल्या प्रकारे ग्राउंड लेवलला होईल, या संदर्भात अधिक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहू. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, त्याचप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील जे व्हिडिओज आहेत आपण या चॅनलवरती बनवत असतो, शेअर करत असतो. आपल्या सर्वांचं सहकार्य, सपोर्ट मिळावा ही आपणास विनंती असेल. त्याचबरोबर आपण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बघणाऱ्यांची संख्या जास्त आहे, मात्र सबस्क्रायबर जे आहेत त्यांची संख्या फार कमी होत आहे. तेव्हा आपण जर व्हिडिओ बघत आहात तर नक्कीच एक सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला भरपूर काही मोटिवेशन देऊन जातं नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी. चला तर मग लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.